नमस्कार मैत्रिणींनो, कशा आहात तुम्ही? नक्कीच मजेत असणार. मी भाग्यश्री तुमचं रेणुका कलेक्शनमध्ये मनापासून स्वागत करत आहे. आज आणलेला आहे थ्री पीस ड्रेस. तर बघा मैत्रिणींनो कसा वाटतो तो, आणि जर आवडला असेल तर नक्की ऑर्डर करा आणि लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला तर मैत्रिणींनो पटापट जॉईन करा. सुंदर असा थ्री पीस सेट दाखवते, मस्त आहे, कपडा क्वालिटी बेस्ट जाणार आहे. नमस्कार नमस्कार मैत्रिणींनो, चला पटापट जॉईन करा मैत्रिणींनो. मस्त असं कलेक्शन आहे, थ्री पीस सेट दाखवणार आहे. त्याच्यामध्ये चार कलर आहेत, तर ते पण दाखवत आहे. पहिला मी एक ड्रेस ओपन करते आणि त्याची जे काही डिटेलिंग आहे ते देते आणि तुम्हाला नक्की आवडेलच. सुंदर असा व्ही नेक मध्ये ड्रेस आहे बघा. येल्लो कलर काय सुंदर बघा, चेहऱ्यात लगेच इतका ग्लो येतो ना, विशेष नाही. येल्लो कलरचा नादच करायचा नाही, इतकी सुंदर शेड जाते आपल्या चेहऱ्याला सुद्धा, अगदी तेज येतोय बघा. काय मस्त वाटते का नाही, खरोखर सांगा. अगदी लाईव्ह मध्ये आपण बघतो आहे की त्याच्या त्याचा इफेक्ट आपल्या चेहऱ्यावरती किती छान पडतो येल्लो कलरचा. व्हीनेक आहे, तुम्हाला जवळून दाखवते, त्याचं डिटेलिंग पण सांगते, मस्त आहे. बघा व्हीनेकला बघा, सुंदर असं सिक्वेन्स वर्क आहे, एम्ब्रॉयडरी केलेली आहे. गळा एकदम एकदम म्हणजे सोबर दिलेला आहे, खूप मोठा पण नाहीये आणि खूप छोटा पण नाहीये, अगदी आपल्याला व्यवस्थित येतो. हा ओपन केलेला आहे ड्रेस एक्सेल साईजचा बघा, थ्री फोर्थ तुम्हाला हे जाते, स्लीव्ह जाते. स्लीव्हला सुद्धा तुम्हाला सुंदर अशी डिझाईन दिलेली आहे, ते तिथे पण तुम्हाला एम्ब्रॉयडरी वर्क आणि सिक्वेन्स वर्क दिलेला आहे. आणि का विशेष म्हणजे तुम्हाला पूर्ण ड्रेसला आतमधनं अस्तर दिलेला आहे, बघा बघून घ्या. अस्तर सुद्धा चांगल्या क्वालिटीचं दिलेलं आहे, खूप सुंदर आहे. कपडा पण बेस्ट जाणार आहे. कपड्यावरती तुम्हाला थोडंसं असं स्ट्रक्चर आहे बघा, दिसतंय का, थोडं असं हायलाइट होतंय बघा. आणि तुम्हाला बॉर्डरला खाली घेरला सुद्धा तुम्हाला अशी पट्टी दिलेली आहे, ती सुद्धा सिक्वेन्स वर्क आणि एम्ब्रॉयडरी वर्क केलेला आहे. सिक्वेन्स वर्क एकदम सोबर आणि सुंदर दिलेला आहे बघा, फिनिशिंग मध्ये आहे, काहीच विषय नाही. आणि ड्रेसला फिनिशिंग पण सुंदरच दिलेली आहे. आतमधनं तुम्हाला अस्तर आहे, प्लस तुम्हाला इंटरलॉक सुद्धा केलेला आहे आणि त्याच्यावरच्या टिपा सुद्धा व्यवस्थित आहे, अगदी फिनिशिंग मध्ये आहे, बघून घ्या, एकदम सुंदर जाणार आहे. अस्तर सुद्धा चांगल्या क्वालिटीचं दिलेलं आहे. ह्या ड्रेसला खाली तुम्हाला पॅन्ट दिलेली आहे. पॅन्ट सुद्धा बघा, पॅन्ट सुद्धा भरपूर मोठी अशी आहे. एक्सेल साईजचा ओपन केलेला आहे आपण हा ड्रेस. पॅन्ट आहे, पॅन्ट पॅटर्न मध्ये जातं. पॅन्ट सुद्धा भरपूर मोठी आहे आणि बॉटमला सुद्धा तुम्हाला भरपूर असा घेर आहे, अगदीच कट नाही असा, व्यवस्थित आहे. उठता बसता सहज येणार आहे. प्लस तुम्हाला पॅन्टला जाणार आहे मॅनी. मॅनी सुद्धा चांगल्या म्हणजे अशी दिलेली आहे की जेणेकरून आपल्याला उठाय बसायला सुद्धा प्रॉब्लेम नको व्हायला म्हणून. थोडं मैत्रिणींनो आवाजाचं सहन करा, कारण आपलं शॉप आहे ना अगदी रस्त्या म्हणजे रस्त्याला लागूनच आहे, त्याच्यामुळे थोडासा आवाज येतो, तर सॉरी, त्याच्यामुळे तुम तुमची मी माफी मागते, कारण अगदीच आहे ना रस्त्याच्या एकदम जवळ आपलं शॉप आहे, त्याच्यामुळे जास्त गाड्यांचा आवाज येतो, तर सॉरी परत एकदा म्हणते. तर बघा मैत्रिणींनो, छान आहे कपडा आहे ना, असं व्यव म्हणजे असं सॉफ्ट आहे, अक्सत वगैरे तर नाही हा कपडा, मोस्टली अक्सत नाही. थोडंसं त्याच्यावर खादीची डिझाईन कशी असते त्यानुसार ह्याच्यावरती खादीची अशी डिझाईन दिलेली आहे. आता ह्याच्यावर दिसते थोडी थोडी, अगदी हायलाइट होते बघा, हे बघा अगदी हायलाइट होते. मस्त आहे ड्रेस, कपडा क्वालिटी बेस्ट आहे, आकसणार वगैरे नाही. दुपट्टा तुम्हाला वन पीस दिलेला, वन साइडचा दिलेला आहे, त्याच्यावर सुद्धा तुम्हाला सिक्वेन्स आहे, प्लस तुम्हाला जरी दिलेली आहे, ही जरी दिलेली आहे आणि मध्ये मध्ये तुम्हाला सिक्वेन्स दिलेला आहे. सिक्वेन्स सुद्धा दाखवून देते, तो हायलाइट झाल्यावर समजतं. ही जरी दिलेली आहे मध्ये मध्ये तुम्हाला आणि इथे मध्ये सिक्वेन्स वर्क दिलेला आहे. सुंदर आहे कपडा. ओढणी सुद्धा भरपूर मोठी दिलेली आहे, अगदी आपली रेग्युलर जशी असते तशीच आहे, दोन मीटर वगैरे असेल. तर या ड्रेसची प्राइस तुम्हाला जाणार आहे फक्त आणि फक्त सातशे पंचेचाळीस रुपयाला. थ्री पीस सेट आहे, सुंदर आहे, कपडा बेस्ट जाणार आहे, अगदीच काहीच विषय नाही ड्रेसचा, म्हणजे तुम्हाला कपड्याला काहीच प्रॉब्लेम येणार नाही. तर आवडत असेल तर नक्की घ्या मैत्रिणींनो, छान आहे. त्याच्यातले कलर दाखवते आता. हा सुंदर असा पिंक कलर आहे, सुंदर असा पिंक कलर आहे, साईज एक्सेल मध्ये आहे, बेस्ट आहे. गळ्याला इतकं सोबर दिलेलं आहे ना हे, अगदी म्हणजे फिनिशिंग मध्ये दिलेलं आहे, असं ओबडधोबड अजिबात नाही, एकदम प्रॉपर आहे. तुम्ही फंक्शनला सुद्धा घालू शकता हा ड्रेस, असा सुंदर ड्रेस आहे. हा पिंक कलर आहे, पहिला दाखवला तर येल्लो कलर होता, नंतर हा सुंदर असा ग्रे कलर आहे.
ड्रेस अगदी म्हणजे सुंदरच आहे आणि सुंदर असा मस्त असा इलायची कलर आहे, इलायची कलर आहे. ह्याच्यात एक्सेल साईज आहे, एल साईजला पण हा ड्रेस येऊ शकतो आणि एक्सेल म्हणजे हे दोन साईज तुम्हाला ह्याच्यामध्ये मिळेल. तर बघा मैत्रिणींनो, आवडत असेल तर घ्या, बेस्ट आहे. आणि कॉर्सेट पण आहे आपल्याकडे, कॉर्सेट सुद्धा तुम्हाला दाखवते. टू पीस मध्ये जातो तो, छान आहे. कलर पण एकदम बेस्ट जाणार आहे. कॉलर आहे मस्त अशी नेकला तुम्हाला, सुंदर आहे. थ्री थ्री फोर तुम्हाला स्लीव्ह दिलेले आहे, प्लस तुम्हाला मागे असा बेल्ट दिलेला आहे फिटिंगसाठी. फिटिंगला तर एकदम प्रॉपर आहे. आणि सुंदर अशी इथे ना मध्ये असे तुम्हाला शोपीससाठी बटन दिलेले आहेत. हे सुद्धा आपल्या त्या कवड्या असतात ना, कवड्या, त्या त्या डिझाईन मध्ये थोडेसे हे शोपीसचे बटन दिलेले आहेत. आणि कपडा एकदम मस्त, आकसत वगैरे अजिबात नाही. मी सुद्धा स्वतः यूज केलेला आहे हा ड्रेस, काहीच प्रॉब्लेम येत नाही, आकसत तर अजिबात नाही. आणि याच्यावरती ही थोडी हायलाइट झालेली आहे, ही फॉईल प्रिंट आहे, ही फॉईल प्रिंट पण निघत नाही, अजिबात निघत नाही. बघा मस्त आहे, कलर पण छान आहे. ज्याला आवडत असेल त्यांनी घ्या. आणि खालचा बॉटम तुम्हाला जाणार आहे पळ हे काय पट्टी आहे काय म्हणतात प्लाझो, प्लाझो जाणार आहे. मस्त आहे, घेर सुद्धा भरपूर मोठा आहे बघा, प्लाझोचा घेर सुद्धा मोठा आहे. कपडा आकसत अजिबात नाही. विश्वासाने घ्या मैत्रिणींनो, मी स्वतः हा ड्रेस वापरते, त्याच्यामुळे मी तुम्हाला ह्याची अगदी खात्रीने सांगू सांगते की खूप बेस्ट आहे, एकदम बेस्ट. टू पीस जाणार आहे हा. आणि हा सुद्धा एक्सेल साईज आहे, एल आणि एक्सेल. हे बघा भरपूर मोठं तुम्हाला आहे त्याच्यामध्ये स्पेस. आवडत असेल तर घ्या मैत्रिणींनो, छान आहे, सुंदरच आहे. आणि जर आपला व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका मैत्रिणींनो, आणि फॉलो सुद्धा करा इंस्टाग्रामवर. तर चला तर मैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ आवडला असेल तर घ्या, तुम्हाला आवडत असेल ड्रेस तर नक्की ऑर्डर करा. बेस्ट आणि बेस्ट क्वालिटीचा ड्रेस आहे. तर चला तर मैत्रिणींनो, आज पुरतं एवढंच. उद्या भेटू आपण सात वाजता नवीन कलेक्शन घेऊन, सुंदर असं कलेक्शन घेऊन येऊ, थोडंसं हटके. आणि ऑर्डर करत जा मैत्रिणींनो. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे कमेंट्स करत जा. कमेंट्स केल्यावरती थोडंसं एनर्जी येते आपल्याला सुद्धा, मला. चला तर मैत्रिणींनो, बाय, सी यू.